मोफत सौर ऊर्जेवर शेततळे PM किसान योजना 2025 यासाठी नेमका कोणता शेतकरी पात्र ठरतो, यासाठी कोणते कागदपत्रे लागणार आहेत, यासाठी आपणास किती अनुदान मिळणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती व सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनाचा आढावा, सर्व शेतीविषयी माहिती घेत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपणास विजेचे बिल जास्त येते का? शेतीला पाणी द्यायला दिवसभर लाईटची वाट बघावी लागते का? तर आता चिंता नाही, कारण आली सरकारची PM किसान योजना 2025. या योजनेत मिळत आहे सौर पंपावर 90% पर्यंत अनुदान. तर ही योजना भारत सरकारच्या नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाकडून सुरू आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या शेतीसाठी सोलर पंप बसवायला मिळतो. 3 HP ते 10 HP पर्यंत सोलर पंप आपणास बसवायला मिळतो. सौर ऊर्जा वापरून तुम्ही पाणी पंप करू शकता. लाईटची वाट पाहावी लागत नाही आणि खर्चही आपणास कमी आहे. आपणास वीज बिलही येणार नाही, तर फुकट आपली सर्व सेवा होते. तर यामध्ये शेतकऱ्यांना अनुदान किती भेटते हे आपण पाहूया. तर सरकार 90% शेतकऱ्यांना अनुदान देत आहे. शेतकऱ्यांचा हिस्सा फक्त 10% आहे. शेतकऱ्यांनी फक्त 10% भरायचा आहे, 90% सरकार देणार आहे. उदाहरणार्थ 1 लाखाचा पंप असेल तर फक्त 10,000 शेतकऱ्याला भरायचे आहेत आणि 10,000 आणि 90,000 सरकार देणार आहे. तर ही सोलर पंप एकदाच बसवल्यानंतर 25 वर्षे टिकतात. म्हणजे एकदा बसवले की 25 वर्षे आपणास टेन्शन नाही. तर यासाठी पात्रता आणि कागदपत्रे कोणती लागतात हे आपण पाहूया. तर यासाठी शेतजमीन असणं आवश्यक आहे, म्हणजे आपणा सातबारा आणि शेत आपणास अर्ज करायचा असेल तर आपल्या नावावरती जमीन असणे आवश्यक आहे. तर पाणी स्रोत म्हणजे बोरवेल, विहीर असणं गरजेचं आहे. कृषी पंपासाठी लायसन्स अनुदान न घेतलेलं असणं आवश्यक. कागदपत्रे कोणती लागतात हे आपण पाहूया. तर सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर ही कागदपत्रे आपणास लागतात. तर अर्ज कसा करायचा आहे? तर जिल्हा कृषी अधिकारी किंवा महावितरण कार्यालयात संपर्क करायचा आहे. ऑफलाईन अर्ज करायचा असेल, नाहीतर आपणास ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर kusum.mahaurja.com या वेबसाईटवर जाऊन आपण अर्ज करायचा आहे. लवकरात लवकर जवळच्या CSC केंद्रात जाऊन देखील आपण अर्ज करू शकता. तर वीज शिवाय पाणी, अनुदानावर पंप आणि आपणास वीज बिलही येणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा योजनेची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या गावात लाईटची किती वेळ येते ते कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना शेअर करा. Thank you.